सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
भिलवडी येथील घरफोडी प्रकरणी पोलिसांकडून शोध मोहीम, ठसे श्वान पथकाच्या साहाय्याने तपास सुरू. भिलवडी येथील चोरी प्रकरणाची भिलवडी पोलीस तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाच्या मदतीने जोरदार शोध मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील सराफ व्यावसायिक घनश्याम सुधीर पोद्दार हे आपल्या कुटुंबियांसोबत 24 नोव्हेंबर रोजी तिरुपती बालाजी येथे देवदर्शनासाठी गेले होते. त्यानंतर ते 1 डिसेंबर रोजी पहाटे भिलवडी गावी परतले. घरी येता क्षणी घराचे कुलूप तोडल्याचे दिसून आल्यानंतर त्यांनी घरामध्ये जाऊन बघितलं असता घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडल्याचं दिसून आलं. यावेळी आपल्या घरी चोरी झाल्याचे पोद्दार यांच्या लक्षात आले. त्यांनी तातडीने सदर घटनेची कल्पना भिलवडी पोलिसांना दिली. सदरची चोरी ही 24 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर दरम्यान घडली. सदर घटनेची फिर्याद घनश्याम पोद्दार यांनी भिलवडी पोलिसात दिली आहे. सदर फिर्यादीमध्ये अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या राहत्या घराचे लोखंडी ग्रिलचे कुलूप तोडून त्याचे आतील लाकडी दरवाजाचा कडी कोयंडा मोडून घरामध्ये प्रवेश करून बेडरूममधील तिजोरीमध्ये ठेवलेले 73,500 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम 32,000 रुपये असा एकूण 1,05,500 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याचे नमूद करण्यात आले. दरम्यान सदर चोरी प्रकरणी भिलवडी पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी घटनास्थळाची पाहणी करून जोरदार शोध मोहीम सुरू केली असून सर्व प्रकारची शक्यता गृहीत धरून तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. ठसे तज्ज्ञ तसेच श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलं होतं. श्वान पथकाने बाहेरील गल्ली ऐतवडे चौकापर्यंतचा मार्ग दाखवला. त्यानंतर ते तिथेच घुटमळले. दरम्यान भिलवडी पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाच्या हाती CCTV footage लागलं असून CCTV फुटेजच्या आधारे शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे विभागाकडील पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्यासह दरिबा बंडगर, सतीश माने, संदीप गुरव, नागेश खरात, अनिल कोळेकर, पालक शिवाजी सिद तसेच भिलवडी पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे यांच्यासह महेश घस्ते, राहुल जाधव, स्वप्नील शिंदे यांच्यासह भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची चक्रे वेगाने फिरवण्यास सुरुवात केली. सदर घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे हे करीत आहे.